हाय फ्रेंड, नमस्कार. चला टेकडीकडे. सगळ्या लेकरांना खायला देऊन आज मी टेकडीकडे चालले आहे. टेकडीवर म्हणजे, पण उशीर झाल्यामुळे थोडी भीती पण वाटते. आमचे साहेब आहेत वरती फिरायला गेलेले, त्यामुळं काही टेन्शन नाही. पण एकटीला यायचं म्हणजे खूपच भीती वाटते बघा. आणि इथं खूप मोठा आहे, पण दिसताना लहान दिसते ही टेकडी. खूप खड्डा आहे खाली आणि भरपूर मोठी आहे. तर चला जाऊया टेकडीवर. टेकडीवर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत, फक्त माझी तीन लेकरं आहेत आणि पक्षी आहेत, कावळे, मोर असे अनेक प्रकारचे, टिटवी. तर त्यांच्यासाठी भाकरी वगैरे आणि विशेष म्हणजे ते डॉग फूडच खातात. पण आज मी करून आणलं आहे दूध भात. म्हटलं चला थोडं वेगळं यांना पण जरा वाटेल म्हणूनसाठी. तर चला करूया आपण आता पायवाटीची सफर. ते आहे ना कुठल्या तरी जंगलात जंगल की सफारी, तसं हे आमचं जंगल नाही, टेकडी आहे. पण काही दिवसांनी हेही सगळं संपणार आहे, कारण मोठमोठे बिल्डर लोकांनी जागा घेतल्या आहेत आणि ते बांधत आहेत आता मोठमोठे इमारती. त्यामुळे सांगू नाही शकत किती दिवस ही टेकडी राहील. जोपर्यंत आहे तोपर्यंत आनंद घ्यायचा. आणि बघा निघाली आमची लेकरं सोडवायला आम्हाला. रोजचा प्रवास. चला, कधी कधी कंटाळा येतो, पण कसं होतं की हे लेकरं आपली वाट पाहत बसतात खूप आतुरतेने. खरं तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे आपल्या एरियामध्ये असणाऱ्या एखाद्या तरी डॉगीला खायला देणं, कारण ही लेकरं खरंच आपल्या म्हणजे आपल्यावरच अवलंबून आहेत, माणसांवरती. अजूनही माणसांना कळालं नाही. एक भाकर केली तर त्यातली चतकोर भाकर तरी या लेकरांसाठी खरंच काढून ठेवली पाहिजे आपण. खूप सुंदर पक्षी, फुलपाखरे इकडे असतात, पण एवढा वेळ नसतो की बसायला. त्यामुळे चला पटपट पटपट जाऊया. कारण खूपच लांब आहे चालायला, त्यामुळे मी आता व्हिडिओ बंद करत आहे. आकाशात बघा चांदो मामा आहे, खूपच मस्त.
चढ असल्यामुळे थोडा धाप लागते पाण्यासाठी लेकरांना. पाऊस पडला तरी पावसाचं पाणी थांबून राहत नाही, त्यामुळं त्यांना पाणी देण्यासाठी तरी यावंच लागतंय. पाणी पण लागतंय, अन्न पण लागतंय, आपलं प्रेमही लागतंय त्यांना. आणि खरेच मुक्या प्राण्यांना तुम्ही जेवढे प्रेम देताल ना, तर ते तुम्हाला तो आपण एक पटीने दिले तर ते आपल्याला 100 पटीने प्रेम देतात. भीती वाटते खूप. साहेब आहेत का नाही माहीत नाही वरती, पण निघाले मी. खरंच काही दिवसांनी जर इथं मोठमोठ्या इमारती झाल्या ना, तर पक्ष्यांचे खूप हाल होतील, प्राण्यांचे. हे बघा आलेच, सिट्टी वाजून आवाज देत नाही. जरा म्हटलं इकडचा परिसर दाखव, तर ही एक शिट्टी नाही ना काय लाली, ही लाली माझी गुड गर्ल आहे. आणि डॉन बेटा, चला चला वरती जाऊयात, चला पटकन तिकडं खाऊयात, चला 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 चल इकडे डॉन, चल ये, ये लवकर. लाली खेळती का तू? कशी खेळती बघू, कशी खेळती बघू, गवता बरोबर बघू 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 कशी खेळती लालू. थांब थांब, खाऊ द्यायचं, थांब थांब ना, थांब थांब थांब. थांबा, भांडी तर काढू द्या सर. थांब थांब ना, थांब जरा. तुम्हालाच देणार आहे सगळं. गुड गर्ल आहे ना तू. त्या बघ, त्या बघ, सगळ्यातली टेस्ट घेते, सगळ्या भांड्यातली टेस्ट घेते मॅडम. तुला काही वेगळं नाही देणार आणि ह्यांना काही वेगळं नाही देणार. जे जे ह्यांना देणार तेच तुला देणार. थांब थांब रे बाळा, खा. ही आमची मधली लाली. ह्या मॅडमला काय झाले काय माहीत, रोज खातात तरी वाळत चालल्यात. बहुतेक यांची तब्येत बरोबर नाही आहे.
चंदा मामा दूर से. हे आमचं पुणे. छान दिसतंय ना पुणे इथून, खूप सुंदर दिसतंय. मोरांचा आवाज, मोर खूप आहे तिथे. पण खरंच यांचे जतन करणं, या मोरांचं पक्ष्यांचं जतन करणं खरंच आपलं काम आहे. मॅडम, मस्ती घालायच्या मूडमध्ये मी नाही आहे. चला जेवायला. ए बाबू, चल जेवण करायला इकडे चल. चल लालू, ये लवकर. लाली, ये लवकर पटकन. चल ये, ये लवकर लालू. आला सिम्बा. सिम्बा, थांब देते, 2 मिनटं थांब. थांब थांब देते, थांब. जोई. हेच आणले आज मी. खा. जोई, खा दे. ये दूध भात.